श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथे मोठ्या प्रमाणात वैध अवैध मार्गाने दारू विक्री सुरू आहे. दारू दुकानांमुळे दारू पिणाऱ्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे गावातील काही कमी वयातील मुलेही दारूच्या आहारी गेले आहेत. मद्यपींचा त्रास मोठ्या प्रमाणात वाढला असून शाळकरी विद्यार्थ्यांनाही याचा त्रास होत आहे. त्यामुळे ग्रामस्थ आणि महिला दारूबंदी विरोधात आक्रमक झाल्या आहेत. ग्रामस्थ आणि महिलांनी सह्यांची मोहीम राबवली तरीही मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याने दुकाने बंद पाडण्याचा इशारा स्थानिक महिलांनी दिलाय.
विसापूर गावात ग- ग्रामपंचायतमध्ये आम आमची मीटिंग झाली. तर तर ग्रामपंचायतमध्ये काय अं, माणसं का आम्हाला प्र प्रतिसाद देत नाही. दारूच्या दुकानामुळं म- बहुतेक म- महिलांना त्रास होतो, येणाऱ्या जाणाऱ्यांना. तर तर ही दारूचे दुकानं बंद झाले पाहिजे. जर दारूचे दुकानं जर नाही बंद झाले तर आम्ही म- दुकानांची फोडतोड करू आणि अं, आम्ही काय गप्प बसणार नाही. आमच्या ग्रामपंचायतमध्ये म- भरपूर म- महिला येतात, न- पाचशे महिला येतात. आम्ही सगळ्यांना एकत्र करून आम्ही फोडतोड करणार सगळ्यांची. तर तुम्हाला ए- एकच विनंती आहे, ते दारूचे अवैध दारूचे दुकानं हे सगळे बंद झाले पाहिजेत. त्याच्यामुळं आम्हाला तुम्ही साथ द्या. आम्ही या दारूचे दुकानं बंद केल्याशिवाय राहणारच नाही. आम्ही मोर्चा काढून द- दारूचे दुकानं फोडून टाकू तर विसापूर गावात. त्याच्यामुळं मा म्हातारे कोतारे सगळं दारूच्या दुकानात जातात. आमच्या शिठोमध्ये सगळं दारू दारू पिणारे येतात, आम्हाला त्रास देतात. मला स्वतः येऊन त्रास दिलेला आहे दारूच्या दुकानात ते दारू दारू पिणाऱ्यांनी. त्याच्यामुळं मी काय गप्प बसणार नाही. आणि मुद्दाम अं, आमची खोड करतात येऊन, दारू दारू पिऊन आम्हाला शिवीगाळ करतात शिठून पुढं. त्याच्यामुळं काय आम्ही काय गप्प बसणार नाही अजिबात. शाळेतल्या विद्यार्थ्यांना पण अं, त्रास होतो आणि मुलींना पण त्रास होतो. पिऊन लोक घाण घाण शिवाय देतात आमच्या दारापुढं समोर येऊन. येणाऱ्या जाणाऱ्या मुली गाव बाहेर गावातल्या मुली आहेत ना येणाऱ्या जाणाऱ्या, तर त्यांना काय होतं, न- न- पिणाऱ्या माणसापासून त्रास होतो. त्यांना येता जाता येत नाही मोठ्या मुलींना. तर हे अं, बंद दारू बंद झालीच पाहिजे. तर आम्ही बंद आम्ही न- न- मोर्चा काढून दारूची दुकानं फोडू. तरुण पिढी आहे ना जास्त दारू पिती, त्याच्यामुळं आम्ही काय न- दा दारू बंद केल्याशिवाय राहणार नाही. आमची एवढीच विनंती आहे की दारू बंद झालीच पाहिजे. आमच्या आमच्या भावताली अकरा गाव आहेत. आम्ही जर आम्हाला कोणी साथ जर नाही दिली तर आम्ही वेळ प्रसंगी ते अकरा गावांचे सगळ्या महिला गोळा करून आम्ही न- ठराव मंजूर करू आणि तुमच्या दुकानावर मोर्चा मोर्चा काढू. दारूचं दुकान आम्ही बंद करणार म्हणजे करणारच. आम्ही महिलांनी ठरावच घेतलेला आहे सगळा. इतक्या दिवस नाही झालं ती करून दाखवणार आहेत आम्ही महिला. सरपंच उपसरपंच यांनी कुणी साथ दिलेली नाहीये, तरी मी माझा हा लढा सुरूच ठेवणार आहे. आणि जरी नाही न- न- सरपंचांनी त्यांनी साथ दिली तर मी इलेक्शन काय होऊ देणार नाही.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.